नमस्कार, कुक विथ स्नेहल आंब्रेमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला रामनवमीला प्रसादाकरिता एक खूपच टेस्टी आणि ट्रेडिशनल स्वीट तयार करून दाखवणार आहे. येत्या रामनवमीला तुम्ही अगदी दहा मिनिटांच्या आत हा प्रसाद तयार करू शकता. अगदी युनिक आणि सिंपल अशी आजची आपली ही रेसिपी असणार आहे. मुगाची डाळ आणि नारळाचं दूध वापरून आपण आपलं आजचं हे प्रसादाचं स्वीट तयार करणार आहोत. हा प्रसाद तुम्ही नवरात्रीमध्ये अष्टमीला कन्याभोगसाठी तसेच हनुमान जयंतीला व इतर सणावाराला देखील बनवू शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे मी गॅसवर हा कुकर गरम करायला ठेवलाय. ह्याच्यामध्ये मी अगदी तीन चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. ह्यानंतर इथे ह्या वाटीमध्ये मी ही पाऊण वाटी मुगाची डाळ घेतली आहे. ही डाळ मी ह्या कुकरमध्ये घालून घेणार आहे. यासोबतच त्याच वाटीच्या मापाने मी हे पाव वाटी तांदूळ घेतले. हे दोन्ही जिन्नस आपण पाण्याने धुवून नाही घेतले. ह्यांना मी अगोदरच एका स्वच्छ सुक्या कपड्याने पुसून घेतलं होतं. मुगाची डाळ आणि तांदूळ साजूक तुपामध्ये लो फ्लेमवर पाच ते सहा मिनिट छानपैकी भाजून घ्यायचे आहे, म्हणजे ह्यांचा जो कच्चा वास आहे तो निघून जाईल. ह्यांना लो फ्लेमवर ह्यांचा हलकासा छान असा सुगंध सुटेपर्यंत साजूक तुपामध्ये भाजून घ्यायचे. ह्यांना अगदीच डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत भाजायचं नाहीये. हे पहा, ह्याला अशा पद्धतीने साजूक तुपामध्ये मस्त असं हलकसं खमंग भाजून घ्यायचं आहे. बस तर आता ह्याच्यामध्ये मी पाच वाट्या पाणी घालून घेणार आहे, कारण आपल्याला ह्याला अगदीच सॉफ्ट असं डाळ खिचडी सारखं शिजून घ्यायचं आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण ज्या वाटीच्या मापाने डाळ तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीच्या मापाने पाच वाट्या पाणी घालून घेतलंय. या कुकरचं झाकण लावून मी ह्याला मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या देऊन घेणार आहे. तीन शिट्ट्या झाल्यानंतर लो फ्लेमवर मी ह्याला पाच मिनिट शिजवणार आहे. तर ह्या ठिकाणी गॅस बंद केल्यानंतर आपल्या ह्या कुकरची गरम वाफ पूर्णपणे निघून गेली आहे. हे पहा, आपले हे डाळ तांदूळ कुकरला मस्त असे सॉफ्ट शिजले. ह्याला अशा पद्धतीने हलकसं स्मॅश करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी परफेक्ट सॉफ्ट असे आपले हे डाळ तांदूळ कुकरला शिजून तयार झाले. यानंतर आता इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये अगदी तीन चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. या साजूक तुपामध्ये मी ह्या वाटीमध्ये थोडेसे सुक्या खोबऱ्याचे काप, मनुके, चारोळी आणि काजू बदामाचे काही काप करून घेतले. यांना मी ह्या साजूक तुपामध्ये लो फ्लेमवर मस्त असं खमंग भाजून घेणार आहे. ह्या सुक्या मेव्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा मग तुम्ही तुम्हाला हवे तेच ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये घातले तरी चालेल. याची क्वांटिटी ही टोटली तुमच्या आवडीवर डिपेंड राहील. तर हे पहा, इथे हे सर्व जिन्नस साजूक तुपामध्ये मस्त असे खमंग परतून झाले. तुम्ही पाहू शकता ह्यांचा रंग देखील ह्या ठिकाणी पहिल्यापेक्षा बदललाय.
बस तर आता ह्याच्यामध्ये आपण ज्या वाटीच्या मापाने मूग डाळ आणि तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीच्या मापाने आपण ह्याच्यामध्ये हा दीड वाटी चिरलेला गूळ घालून घेणार आहोत. आणि आता ह्याच्यामध्ये त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. ह्याच्यातला गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. गूळ पाण्यात विरघळल्यानंतर ह्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. हे पहा, इथे आपलं हे मिश्रण मस्तपैकी उकळलंय. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण कुकरला शिजवलेले डाळ तांदूळ घालून घेणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आहे ही स्वीट डिश. अगदी काही मिनिटातच तुम्ही ही स्वीट डिश प्रसादाकरिता किंवा मग पाहुण्यांच्या पाहुणचारासाठी स्वीटमध्ये तयार करू शकता. चवीला तर फारच टेस्टी लागतं हे स्वीट खाण्यासाठी. तुम्ही ह्याला मूग डाळ हलवा किंवा मग मुगाच्या डाळीची खीर देखील बोलू शकता किंवा मग तुम्ही ह्याला मुगाच्या डाळीचा स्वीट दलिया असं देखील बोलू शकता. हे सर्व जिन्नस असे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे पहा, आपला हा हलवा आत्ताच बघा दिसायला कसा जबरदस्त दिसतोय. तुम्ही ह्याला असंच देखील खायला घेऊ शकता. हा हलवा असा देखील खाण्यासाठी फारच टेस्टी लागतो. परंतु फ्रेंड्स, आज मी तुम्हाला ही स्वीट डिश एकदम स्पेशल आणि ह्यापेक्षाही स्वादिष्ट तयार करून दाखवणार आहे. तर आपलं हे स्वीट एकदम स्पेशल आणि स्वादिष्ट बनवण्यासाठी मी ह्याच्यामध्ये हे ओल्या नारळाचं दूध घालून घेणार आहे. ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीच्या मापाने दीड वाटी ओल्या नारळाचं दूध मी ह्याच्यामध्ये घालून घेतले. ओल्या नारळाचं दूध कसं तयार करायचं ते मी तुम्हाला माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर दाखवलंय. फारच सोपं आहे ओल्या नारळाचं दूध तयार करणं. मिक्सरच्या भांड्यात अर्ध्या नारळाचे तुकडे घालून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून त्याला मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घ्यायचे. मिक्सरला पाण्यामध्ये दळलेला नारळ गाळणीवर ओतायचा आहे आणि चमच्याच्या साह्याने गाळणीच्या वरचा नारळाचा चव दाबून दाबून पिळून घ्यायचा आहे. किंवा मग गाळणीऐवजी तुम्ही एखाद्या पातळ कपड्याचा देखील वापर करू शकता. बस तर अशा पद्धतीने गाळणीच्या वर नारळाचा चव आणि गाळणीच्या खाली नारळाचं दूध हे दोन्ही सेपरेट होईल. नारळाच्या दुधामुळेच तर आपल्या ह्या स्वीटची टेस्ट कित्येक पटीने वाढते. फारच स्वादिष्ट लागतो हा हलवा नारळाच्या दुधामुळे चवीला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्हाला नेहमी नेहमी बनवून खायचं मन होईल. शिवाय आपलं हे स्वीट खाण्यासाठी देखील फारच हेल्दी आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हे जायफळ असं थोडंसं किसणीने किसून घालणार आहे.
गुळापासून तयार केलेल्या प्रत्येक स्वीटमध्ये जायफळाचा फ्लेवर हा तर फारच छान लागतो. जायफळ हे अगदी न चुकता असं किसणीने किसून ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ह्याचा सुगंध आणि चव ह्याच्याने आपल्या ह्या स्वीटची लज्जत तर अजूनच जास्त वाढते. बस तर आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालायची आहे. लो फ्लेमवर ह्याला तीन ते चार मिनिट झाकण न ठेवता शिजून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यातील प्रत्येक घटकांचा फ्लेवर आणि चव ह्याच्यामध्ये छान एकजीव होईल. तर हे पहा, इथे आपला हा रामनवमी स्पेशल मुगडाळ हलवा ह्या ठिकाणी अतिशय स्वादिष्ट असा तयार झालाय. खरोखर फार जबरदस्त लागतो हा प्रसाद खाण्यासाठी. नवरात्रीमध्ये अष्टमीला कन्याभोग असेल, हनुमान जयंती असेल किंवा मग इतर कुठलाही सण किंवा पाहुण्यांसाठी स्वीटमध्ये काही बनवायचं असेल, नाहीतर मग तुमचं झटपट असं हेल्दी आणि टेस्टी असं गरमागरम गोड बनवून खायचं मन झालं तर तुम्ही ही अतिशय स्वादिष्ट रेसिपी अगदी झटपट तयार करू शकता. हे हेल्दी आणि टेस्टी स्वीट तुम्हाला नेहमी नेहमी बनवून खावंसं वाटेल याची मला खात्री आहे. तर फ्रेंड्स, येत्या रामनवमीला तुम्ही हा अगदी स्पेशल हेल्दी आणि टेस्टी प्रसाद नक्की ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.